महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि खातं वाटपही जाहीर झालं. परंतु पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून महायुतीतील तीन प्रमुख पक्षांमध्ये जोरदार स्पर्धा सुरू असल्याचं चित्र दिसतंय. प्रत्येक पक्षाला आपापल्या नेत्यांसाठी पालकमंत्रीपद हवं आहे, त्यामुळे स्पर्धा आणि मतभेद निर्माण झालेत. आणि अशी परिस्थिती असतानाच बीड जिल्ह्यातील मस्साजोगच्या सरपंचांच्या हत्या प्रकरणानंतर भाजपचे आमदार सुरेश धस आणि इतर काही नेत्यांनी धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी धरून ठेवली आहे. यामुळे पालकमंत्रीपदासाठी आधीच सुरू असलेली स्पर्धा आणखी तीव्र झाली आहे आणि या पदाचा निर्णय आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. आता प्रश्न असा पडतो की मंत्रिपद मिळाल्यानंतरही पालकमंत्रीपदासाठी इतकी चढाओढ का आहे? हे पद राजकीय दृष्ट्या इतकं महत्त्वाचं का मानलं जात आहे? याबद्दलचाच आजचा राजकारणाचा एपिसोड. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हॅशटॅग राजकारण हा कार्यक्रम. तर मंडळी, पालकमंत्री पदाचा संघर्ष केवळ याच सरकारमध्ये नाहीये, तर यापूर्वीच्या अनेक सरकारांमध्ये सुद्धा ही स्पर्धा दिसून आली होती. मंत्रिमंडळात स्थान मिळालेले मंत्री कमी महत्त्वाचं खातं स्वीकारायला एखाद्या वेळेस तयार पण होतील, पण आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर तडजोड करायला ते काही तयार नसतात. कोणत्याही परिस्थितीत त्यांना ते पद हवंच असतं, कारण एखाद्या जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या याच पदाच्या हातात असतात आणि तसं पाहायला गेलं तर अर्थकारणातूनच राजकारण चालतं. त्यामुळे जिल्ह्यात इतर पक्षाचं कितीही आमदार असतील, खासदार असतील, तरीही पालकमंत्री आपल्या मर्जीने राजकारण करू शकतो. गेल्या काही वर्षात लोकप्रतिनिधींचे निधी, सरकारी योजनांचे निधी आणि जमिनींचे भाव वाढल्याने पालकमंत्री पदाचं महत्त्व आणखीन देखील वाढलंय. आता नवं सरकार आल्यावरही अनेक जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरूच आहे. उदाहरणार्थ रायगडमध्ये शिवसेनेचे भरत गोगावले इच्छुक आहेत, तर राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे देखील आग्रही आहे. आता कोणत्याही जिल्ह्यातील विकास कामांवर देखरेख आणि जिल्हा नियोजन समितीकडील निधीचं वाटप हे पालकमंत्र्यांच्या अधिकारातच येत असल्याने या जिल्ह्यातील नेत्याला राजकीय वजन मिळतं. आपल्या पक्षातील आमदार, खासदारांच्या मतदारसंघांना महत्त्व देणं, कार्यकर्त्यांना काम देणं, निधी कमी जास्त करणं या सगळ्यांमुळे जिल्ह्याचं राजकारण त्यांच्या नियंत्रणात राहतं. तसं तर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळात पालकमंत्री पदाला अधिक महत्त्व आलं. त्यापूर्वी प्रशासकीय दृष्ट्याच त्याचं महत्त्व होतं. खरं तर पालकमंत्री पद म्हणजे जिल्ह्याचा मुख्यमंत्री पद असतं. प्रशासन, पोलीस प्रशासन आणि जिल्हा विकास निधीवर पालकमंत्र्यांचं नियंत्रण असतं.
अनेकदा निधी वाटपावरून वाद होतात, कारण त्यात हितसंबंध जास्त जपले जातात. त्यामुळे हे पद राजकीय पक्षांसाठी खूपच महत्त्वाचं ठरतं. सध्या बीड प्रकरणानंतर मुंडेंच्या राजीनाम्याची आणि त्यांच्या पालकमंत्री पद न देण्याची मागणी विरोधक आणि सत्ताधारी दोघांनीही लावून धरली आहे. वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरच्या चर्चा सध्या संपूर्ण महाराष्ट्रात होत आहेत. खरं तर मुंडेंचं मंत्रिपद धोक्यात आलंय आणि त्यांची पालकमंत्रीपदाची संधी हुकणार का याबद्दल अनेक चर्चा रंगताना दिसत आहेत. सुरेश धस यांनी देवेंद्र फडणवीस यांनीच बीडचं पालकत्व घ्यावं अशी मागणी घेतली आहे, तर बजरंग सोनवणे यांनीही मुंडेंना पालकमंत्रीपद देऊ नये असं म्हटलंय. आणि हे सगळं होत असतानाच आता अजित पवार यांचं नाव सुद्धा पालकमंत्रीपदासाठी समोर येत आहे. त्यामुळे बीडच्या पालकमंत्री पदावरून अनेक चर्चा रंगताना दिसत आहेत. आता या सर्वांमध्ये सध्या महायुतीत याच गोष्टी हातात ठेवण्यासाठी धडपड सुरू आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर पालकमंत्रीपद जाहीर न करण्याचं हेच कारण असू शकतं. प्रत्येक जिल्ह्यासाठी अनेक दावेदार आहेत, कारण याआधीच नाराज असलेले भाजपचे अनेक आमदार तसेच महायुतीमधील आमदार पालकमंत्रीपदावरून आणखी नाराज होऊ नये याची काळजी महायुती सरकार घेत आहे. यावर देवेंद्र फडणवीस आणि उदय सामंत यांनी महायुतीत रस्सीखेच नसल्याचं स्पष्ट केलंय. मात्र याबद्दलची स्पष्टता काय आहे ती तर अजून समजली नाहीये, ती पुढील काही दिवसात नक्कीच समजेल. तुर्तास आजचा राजकीय आढावा आपण इथेच थांबूयात. भेटू पुढील भागात एका नवीन राजकीय घडामोडीसह. पाहत रहा NewsUncut.